बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
तेर्सेबांबर्डे मळावाडी ते मांडकुली भोईवाडी पर्यंत जाणारा रस्ता करावा तसेच ब्रिजसाठी आवश्यक असणारा निधी मिळावा असे निवेदन माणकुलीसह भोयाचे केरवडे मुळदे येथील ग्रामस्थांनी आमदार निलेश राणे यांना दिले. ही कामे लवकरच मार्गी लागतील असे आमदार निलेश राणे यांनी ग्रामस्थांना सांगितले. या निवेदनात म्हटले आहे पंचक्रोशीतील माणकुली केरवडे तुळसुली मुळदे या गावांना जोडणारे तेर्सेबांबर्डे मळावाडी ते माणकुली भोईवाडी दरम्यान कर्ली नदीवर मोठ्या ब्रिजची अनेक वर्षापासून मागणी होत होती. शासन दरबारी केलेल्या सतत पाठपुराव्यामुळे या मार्गावर ब्रिज पूर्ण होऊन तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत. परंतु तेर्सेबांबर्डे राष्ट्रीय महामार्ग ते कर्ली नदीपर्यंत जाणाऱ्या अंदाजे एकशे पन्नास मीटर लांबीच्या रस्त्याची नोंद तेर्सेबांबर्डे ग्रामपंचायतीने अद्याप लावलेली नाही. त्यामुळे पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा दळणवळणाचा प्रश्न गहन बनला आहे. तरी हा रस्ता आणि ब्रिजचे काही ठराविक असलेले काम पूर्ण झाल्यास ग्रामस्थांचा दळणवळणाचा प्रश्न सुटणार आहे असे निवेदन आमदार निलेश राणे यांना ग्रामस्थांनी दिले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रसाद धोंड प्रशांत धोंड परशुराम नार्वेकर बाबाजी भोई शैलेंद्र न्हावेलकर मोहन भोई आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.